नमस्कार, मी Jyotsna Mawale, as empowering life coach, healer and counsellor. आशा आहे तुम्ही सगळे छान आहात, तुम्ही सगळे माझे व्हिडिओज बघत आहात आणि त्याची तुम्हाला हेल्प होत आहे. पालकांनो, काल मी म्हटलं शांततेने पालकत्व करणं खूप गरजेचं आहे. काय होतं माहिती, ज्यावेळेला आपण चिडतो, आपला राग व्यक्त होतो, त्यावेळेला या गोष्टीमुळे ती मुलं हट्टी होतात आणि खूप वर्स कंडिशन जाते. जर तुम्हाला हे नको हवं असेल तर तुम्हाला शांततेने त्यांना सांगावं लागेल. असं बरंच वेळा होईल, ते तुमचं ऐकणार नाही किंवा त्यांना तुम्ही जे बोलताय ते ऐकू येणार नाही. मग अशा वेळेस काय करायचं? ओरडायचं नाही का? नाही. तुम्ही त्यांच्याजवळ जा, त्यांना फिजिकली टच करा, त्यांच्या पाठीवरून हात फिरा. बाळा रे, मी तुला केव्हापासून आवाज देतो आहे, तू का नाही माझ्याकडे लक्ष देते? आणि मग त्यांच्याशी बोला. हे करून बघा. ही आहे टीप नंबर 1. जर तुम्ही त्यांना शांततेने हँडल केलं तर नक्की तुमचं ते ऐकतील आणि याच्यामुळे ते हट्टी होण्यापासून त्यांना तुम्हाला थांबवता येईल. चला तर मग जरा शांततेत घेऊ, राग न व्यक्त करता त्यांना फिजिकल टच देऊ आणि मग बघू त्यांच्यामध्ये बदल काय होतो. आणि विसरू नका माझं सिक्रेट मंत्र फॉलो करायला, तो म्हणजे रोज 2 वेळा तुमच्या पल्ल्याला एक घट्ट मिठी मारायची 30 सेकंडसाठी आणि सांगायचं, बाळा रे तू मला खूप आवडतो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, माझा तुझ्यावर विश्वास आहे. Thank you.